देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून उत्तर रायगड जिल्हा भाजपच्या वतीनं विविध सेवा उपक्रम राबवण्यात आले. कर्जत विधानसभा मतदारसंघासह पनवेल येथे रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, स्वच्छता अभियान आणि धार्मिक कार्यक्रमांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. पनवेल येथे झालेल्या रक्तदान शिबिरात कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजक ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेश भगत होते. कर्जत तालुक्यातील नेरळ, पळसदरी आणि कशेळे येथे मोफत नेत्र तपासणी शिबिरं आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरं आयोजित करण्यात आली. या शिबिरात एकूण 426 नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 135 नागरिकांना मोफत चष्म्यांचं वाटप झालं. 40 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया तर 7 जणांची अल्पदरात अँजिओग्राफी करण्यात आली आहे. नेरळ येथील शिबिराचं उद्घाटन नम्रता कांदगावकर यांच्या हस्ते झालं. या शिबिरात Shankara hospital, Sushrusha hospital, Isha Netralaya, Raigad hospital, Sujog therapy आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थांनी सहभाग घेतला. नेरळ शिबिरात डॉक्टर मिलिंद पटवर्धन यांनी सुजोग ॲरिक्युलर थेरपीद्वारे 150 नागरिकांची तपासणी केली. नेरळ शिबिरात डॉक्टर मिलिंद पटवर्धन यांनी सुजोग एरिक्युलर थेरपीद्वारे 150 नागरिकांची तपासणी केली. दरम्यान पनवेल येथील विरूपाक्ष मंगल कार्यालयात 200 नागरिकांनी एकत्रितपणे श्रीमद भगवद्गीतेचं पठण करून महायज्ञात सहभाग घेतला. या धार्मिक कार्यक्रमालाही रवींद्र चव्हाण आणि आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.